प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय TV 10 वादळ वार्ताचं हे आजचं विशेष अपडेट, विशेष लाईव्ह. बीड जिल्ह्यातील धाकटी पंढरी मानल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी मी उभा आहे. एकीकडे जर पाहायला गेलं तर आज या ठिकाणी लाखोंची गर्दी, आपण ही जी पाहताय ही लाखोंची गर्दी ही श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी आहे. आज 8 दिवस होत आहे पंडित प्रदीपजी मिश्रा जे की आंतरराष्ट्रीय कथा प्रवक्ते आहेत, हे आंतरराष्ट्रीय कथा प्रवक्ते त्यांची आज या ठिकाणी महाशिवपुराण कथाच या ठिकाणी जी होती त्या महाशिवपुराण कथेच या ठिकाणी आज सांगता आहे. आणि त्याचबरोबर माऊली दादा, 20व्या शतकातील एक महान संत माऊली दादा यांच्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह त्याची देखील या ठिकाणी सांगता आहे. आपल्यासोबत वारकरी आहेत आणि एक भक्त आहेत, माऊली भक्त, शिवभक्त, यांचे आपण थोडक्यात मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण हे जे तुम्ही वेशभूषा पाहताय ही आहे वासुदेवाची. एकीकडे पाहायला गेलं तर वासुदेव या ठिकाणी महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, पण वासुदेव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाहीत. एक तर मिळतात त्या पंढरीमध्ये आणि आज पाहायला गेलं तर धाकट्या पंढरीमध्ये आपण या ठिकाणी उभा आहेत. या ठिकाणी काय नाव तुमचं आहे आणि काय या ठिकाणी आलात, काय वाटतंय तुम्हाला?
संभाजी गवळी नाव आहे माझं. पण माऊली महाराजाचे 8-9 वर्ष आम्ही वाऱ्या करतो. देवाच्या उद्धारासाठी लोकांचे उद्धार करतो, कुळीचे उद्धार करून आम्ही वासुदेवाचे आमचे पोट भरतो. ज्यावर वासुदेवाचे माऊली महाराज श्रद्धा
बर बाबा एक प्रश्न विचारतोय, महाराष्ट्रामध्ये वासुदेव जे आहेत हे या ठिकाणी आता कमी पाहायला मिळत आहेत, काय कारण आहे याच्या पाठीमागे?
हां कमी मिळतात. नवीन पिढी कोण ह्यात शिराय मागत नाही. नवीन जुनी पिढी आहे त्याच्यावर अवलंबून चाललेलं आहे.
बर,
सगळे शेती वगैरे करायला धंदा पाण्याला पुण्या मुंबईला जातात पोरं, नको म्हणतात ह्या धंद्यात.
होय. तुम्ही कुठून आलात, किती दिवस झालं,
आम्ही परांडा उस्मानाबाद. आता 6-7 दिवस झाले.
काय वाटलं इथं आल्यानंतर?
समाधान वाटते माऊली महाराजाच्याकडे आले की.
समाधान वाटतंय.
आणि.
आपल्यासोबत दुसरे देखील या ठिकाणी बरं, सरकार जे आहे हे तुमच्या समजा तुमचे काय त्यांच्याकडे मागण्या वगैरे आहेत का काही?
मागण्या आहेत आपल्या काही.
काय मागण्या आहेत सरकारकडे?
काय वासुदेवाला काही त्यांना काही मानधन चालू करावं काही.
अच्छा,
आता माझ्या पिढीला म्हणलं तर माझं मीच करणार, वडिलांना केलं आणि आमच्या आता लेकरं बाळं काही करणार नाही, काही नाही आहे.
हो हो, हम्म
जे आहे ते आता एवढी पिढी समजा हे चालल, काही समजा चालू झालं, काही मानधन वगैरे काही भेटलं वासुदेवाला काही सरकारतर्फे तर पुढची पिढी काहीतरी टिकल, नाहीतर नाही टिकणार पुढची पिढी, नाही टिकणार.
हम्म टिकणार नाही.
आता मलाच कधी मधी लाज वाटत होती, तर माझ्या वडिलांसंग मी 2 वर्ष पंढरपूरची पायवारी केली.
अच्छा,
बरं, एक प्रश्न विचारू, लाज वाटत होती तर पुढची पिढी कसं तुम्ही पुढे करणार?
हा, मग मी तेच म्हणून आलो ना.
लाज वाटल्यावर मानधनाची अपेक्षा काय करता?
अजून आपल्यासोबत या ठिकाणी काही या ठिकाणी आलेले भक्त आहेत. काय सांगाल एकंदरीतच, काय तुमचं नाव आहे आणि किती दिवस झालं तुम्ही इथं आलेला आहात?
मी आजच आले, फर्स्ट दिवस आहे माझा. मी पहाटेला आलेली आहे आणि पहिला दिवस म्हणजे शेवटचा दिवस आहे हा सप्त्याचा आणि पहिला दिवस माझा येण्याचा आहे.
बर, अच्छा,
आणि इथं हे त्यांचे 25
कसा आनंद घेतला इथं येऊन, कसा आनंद घेतला?
खूप छान, खूप छान अनुभव आला. उभं राहून अक्षरशः सकाळपासून उभे पण वाटलं ना मी उभं राहिले, आता शंकर भगवंताची कृपा आहे, त्यामुळे काय वाटलं नाही.
अच्छा. कुठून आलात?
मी धाराशिव, धाराशिव जिल्हा.
धाराशिववरून.
येस.
एकंदरीतच पाहायला गेलं तर या ठिकाणी लाखोंची जे जनसागर आहे तो आज या ठिकाणी या धाकट्या पंढरी मानल्या जाणाऱ्या या ठिकाणी श्री क्षेत्र चाकरवाडी या ठिकाणी आहे. वेळोवेळी तुम्हाला मी या ठिकाणी अशा अपडेट्स देत राहणार आहे. तुर्तास मी या ठिकाणी थांबतोय. कॅमेरामन दत्ता कराडसह मी बाप्पासाहेब भांगे, TV 10 वादळ वार्तासाठी चाकरवाडी येथून.